नमस्कार मित्रांनो, मी KKETAN MORKAR माझ्या kmj official YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आज माझी आजी आली, तर माझी आजी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे उंदराची. हा, तर बघा.
एक होता उंदीर, एक होता उंदीर, एक होता उंदीर.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
एक होता उंदीर, त्याला पावला कापूस, त्याला पावला कापूस, ठेवला.
त्याला कापूस पुढे ठेव.
कापूस कुठे ठेवू? ठेवला पेटीत, ठेवला पेटीत. पण आता झोप भारी लागली, नाही भूक भारी लागली. जमानच चालत नाही, कोरडं तोंड चाललं. झोप भारी लागली, नाही भूक भारी लागली. देली देलीच भाकर. आता कोरडीच खाऊ काय, कोरडीच खाऊ काय? देली चटणी. आता तोंड भारी जायतं, तोंड भारी जायतं. देलं पाणी. आता झोप भारी लागली, आता झोप भारी लागते. देलं गोंट, गोंट भारी रुसत, गोंट भारी रुसत. देली बुड्डी, नाही देली गादी.
गादी दिली गादी.
आता एकटाच झोपू काय, एकटाच झोपू काय? देली बुड्डी, बुड्डी कुरकुर करते, बुड्डी कुरकुर करते. देली बामणाची पोर. आता जेवढी मोठी जमलीच काय, जेवढी मोठी जमलीच काय? झाले तर.
दिली आता का?
दिली ना बामणाची पोर, जमली जोडी.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला स्टोरी?
छान वाटली.
हा.
बुड्डीला झोपाळलं, जवान पोरला झोपाळलं, मग तेव्हा आवडलं चांगलं. बुड्डी कुरकुर करते. बामणाची पोर आली तर खुश झाला तो, तो झोपतो.
हा. हा.
मग.
तर कशी वाटली तुम्हाला आजीची गोष्ट? थांब ना.
येडी वाकडी.
हा.
कोणाला बोललाय? अर्चना.
तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. कमेंट करायला विसरू नका आजीची गोष्ट कशी आहे ती.
अशी गोष्ट लक्षात ठेवा म्हातारीला, जवान मुलीला ते गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, गादीची, गोंट्याची. झालं, ठेव रे.
<laughs> चला.
हो, ऐका.